आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत भरलं वांग मसाला. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट अशी ही भाजी तयार होते कमी वेळात आणि न जास्त आपल्याला वाटण वगैरे काही करायची गरज नाही. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भरली वांगी मसाला बनवण्यासाठी इथं मी वांगे घेतलेले आहेत. इथं मी 4 लोकांसाठी भाजी बनवत आहे, त्यासाठी इथं मी 4च वांगे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. तर त्यासाठी इथं एक मी मोठा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. इथं मी आलं, लसूण, कोथिंबीरचं असं हे वाटण बनवलेलं आहे. जास्त वाटण काही बनवायची गरज नाही, फक्त आपल्याला एवढंच पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं मी ओलं खोबरं वापरलेलं आहे, तुम्हाला सुकं खोबरं जसं तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. दाण्याचा कूट घेतलेला आहे मी 2 चमचे, भाजून असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता इथं मी काळं तिखट घेतलेलं आहे, धना पावडर घेतलेला आहे, मिरची पावडर आणि हळद घेतलेली आहे चिमटभर. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला लगेचच जिरी मोहरी घालायची आहे. इथं तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता आवडत असेल तर, पण इथं मी कढीपत्ता नाही घातलेला. जिरे मोहरी छान तडतडली की जो आपण कांदा घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला भरपूर असा घालायचा आहे. तुम्हाला इथं नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण कांदा घातल्यामुळे छान अशी आपल्या भाजीला टेस्ट येते. आता हा कांदा आहे तो मंद आचेवर आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. मस्त असा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण हे शेंगदाण्याचं कूट आहे तो मसाले ते मिक्स करून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण जे आपण वाटण बनवलं होतं त्याच्यामध्ये हा दाण्याचं कूट घालायचा आहे आणि हे मसाले घालायचे आहे. तर मी धना पावडर 1 चमचा घालणार आहे, काळं तिखट आहे ते 2 चमचे घालते. इथं तुम्ही तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची पावडर 1 चमचा घालत आहे. ही लवंगी मिरची पावडर आहे, तिखट आहे त्याच्यामुळे 1 चमचा घालते. हळद घालते अर्धा चमचा. आता ह्याच्यामध्येच मी चवीनुसार मीठ आहे ते घालत आहे. तर मी आत्ता थोडंसं मीठ घालते. आत्ता मीठ घातल्यामुळे काय होतं, छान असं आपल्या वांग्यामध्ये मसाल्यासोबत मीठ आहे छान असं लागलं जातं. इथं मी पाणी न घालता तेलामध्ये हे मसाले मिक्स करणार आहे. तेलामध्ये गेल्यामुळे छान असे मिक्स पण होतात आणि आपल्या भाजीला वेगळीच अशी टेस्ट येते. मसाले हाताने छान असे मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला हे वांग्यामध्ये असे भरून घ्यायचे आहेत. तर जेवढं होईल तेवढा हा मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे वरून नंतर असा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा मसाला त्याच्यामध्ये बसेल आणि तेल घातल्यामुळे छान असं मसाले व्यवस्थित बसतात वांग्यामध्ये. इथं आता आपला कांदा आहे तो पण छान भाजून झालेला आहे आणि इथं शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो मी घालून घेते. जर मसाला शिल्लक राहिला तरच असा आहे भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे तुम्ही वांगी किती घेतला आहे, मसाला किती आहे त्याच्यानुसार शिल्लक राहिला तर असा परतून घ्यायचा आहे. आता हे जे मसाला आहे तो छान असं मी कांद्यासोबत 2 मिनिटासाठी परतून घेते तेलामध्ये.
इथं तुम्हाला जास्तच कोरडं वाटत असेल तर इथं तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. वाटण छान परतून झालं की जे वांगे घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. आता वांगी पण आपल्याला 5 मिनिटांसाठी असेच या वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून परतून घेतल्यामुळे काय होतं, पटकन असं शिजलं जातं. वांगं छान परतून झालं की इथं मी पाणी गरम केलेलं आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला रस्सा भाजी बनवताना नेहमी पाणी गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातल्यावर काय होतं, भाजीला आपल्या पाहिजे तशी टेस्ट येत नाही, त्याच्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे छान असे त्याला डाग पडलेले आहेत. आपले वांगे आहेत ते छान असे परतून झालेले आहेत. आता इथं मी गॅस फुल केलेला आहे आणि पाणी गरम करून घेतलेलं होतं ते घालून घेते. इथं मी 2 ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकता. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे रस्सा त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि आपल्याला ह्या आमटीला आहे ते छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. चांगली खळखळून उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. आता इथं मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं आत्ताच घट्टसर आहे. अजून आपल्याला ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घालू शकता. बघू शकता मस्त अशी खळखळून भाजीला उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी करून 10 ते 15 मिनिटांसाठी भाजी शिजवून घेते. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता मस्त आपलं वांग मसाला रस्सा आहे तो छान असा तयार झालेला आहे. मस्त अशी दाटसर ही भाजी तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवट काय करायचं आपल्याला, भरपूर अशी मी इथं बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर बघू शकता कमी वेळात अशी झटपट अशी आपली वांगी मसाला रस्सा भाजी तयार झालेली आहे. झणझणीत अशी मसाला रस्सा वांगी आपली तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.